नमस्कार. आज आपण खडका या गावची मुलगी गावातल्या जिल्हा परिषद शाळेचं शिक्षण घेऊन पुढं ग्रॅज्युएशन कंप्लीट करून नंतर कृषी सहाय्यक म्हणून या पदावर नियुक्ती होऊन त्या रुजू झालेल्या आहेत. तर त्यांचा हा प्रवास कसा झालेला आहे आणि त्यांच्या या प्रवासातून अनेकांना ही प्रेरणा मिळावं म्हणून आपण त्यांचा जो शैक्षणिक प्रवास आहे आणि जिथं नोकरी लागणं कठीण आहे अशा काळामध्ये त्यांनी हे यश संपादित केलेलं आहे, म्हणून त्यांना माहिती विचारूया. अगोदर तुमचा परिचय सांगा आणि तुम्ही कसं कसं शालेय शिक्षणात अभ्यास केला, पुढं कशा अडचणी आल्या आणि इथपर्यंत या कृषी सहाय्यक पदापर्यंत कशा गेल्या, तर याच्याबद्दल माहिती सांगा.
नमस्कार, माझं नाव Pratiksha shard Jadhav, मी खडक्याची आहे. खडका खडका म्हणलं की एक आतापर्यंत आमच्या गावातून गव्हर्नमेंट जॉबमधून एखाद्या मुलीनं अजून कुणीच गव्हर्नमेंट जॉबमधून असं कोणी एक्झाम क्रॅक केलेली नाही, तर त्यामध्ये मी पहिली आहे.
हा.
ही जॉब घेण्यासाठी एक सातवीपर्यंत मी जिल्हा परिषद शाळा खडका आणि त्यानंतर सात आठवी नववी दहावी मत्स्योदरी विद्यालय तीर्थपुरी, त्यानंतर महाविद्यालयीन शिक्षणासाठी अकरावी आणि बारावीला मी अंबड मत्स्योदरी महाविद्यालय अंबड येथे सायन्स शाखेमध्ये प्रवेश घेतला होता.
तीर्थ.
आणि त्यानंतर बारावी झाल्याच्या नंतर महत्त्वाचा प्रश्न राहतो सगळ्यांच्याच मनात की बाबा आपल्याला काय करायचंय, मेडिकल करायचंय की काय, म्हणून मी बी एस सी ॲग्रिकल्चर निवडलं.
हा. हम्म.
माझ्याकडे दोनच पर्याय होते, एकतर मी फार्मसीला जाऊ शकत होते किंवा मी ॲग्रीला जाऊ शकत होते.
हम्म.
मला ॲग्री छान वाटलं, मला असं वाटलं की इथे मला खूप सगळं शिकायला मिळेल, मला नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतील. असं ठरवलेलं नव्हतं की यामध्ये जाऊन आपण हा गव्हर्नमेंट जॉब करू म्हणून, परंतु असं वाटलं की आप माझे वडील शेतकरी आहेत आणि मी जर शेतीसाठी जर काही योगदान देऊ शकत असेल तर यापेक्षा मोठं मला काही वाटलं नाही, म्हणून मी बी एस सी ॲग्रिकल्चर निवडलं.
हम्म.
चार वर्ष मी कृषी महाविद्यालय खरपुडी इथे शिक्षण घेतलं. दोन वर्ष आमचे कोविडमध्येच गेले आणि त्यानंतर विविध परीक्षांचा मी अभ्यास सुरू केला.
हम्म.
त्यामध्ये I B P S banking असेल, ॲग्रिकल्चर सर्व्हिसेस सारख्या, आणि त्यामध्ये मग ही एक्झाममध्ये मला हे यश मिळालं नागपूर विभागामध्ये.
बर बरं, हे करत असताना जे अभ्यासात त्याच्यात किंवा घरच्या काही प आता शेतकरी वडील आहेत, शिक्षणासाठी लागणारा खर्च आहे, तर ह्याच्यात काही अडचणी आल्या का?
हम्म. खेड्यातून माझे वडील शेतकरी आहे आणि शेतकऱ्याचं उत्पन्न पन्नास साठ हजाराच्या वरती पूर्ण नेट इन्कम पूर्ण कधीच जात नाही.
हा.
मी माझ्या आई वडिलांना नेहमी त्या संघर्षात झुंजताना पाहिलं. ते पाचच्या भावानं सहाच्या भावांनी पैसे आणून त्यांनी मला शिकवलं. मला एक प्रसंग आठवतो. माझी जेव्हा दहावी झाली, आमच्या घरातून दहावीच्या नंतर कोणतीच मुलगी बाहेर शिकलेली नाही.
हा.
आणि दहावी झाली माझी, माझ्या वडिलांचं ऑपरेशन झालेलं होतं आणि आमच्या घरामध्ये तेवढी इन्कम नव्हती आणि तेही आम्हाला प्रायव्हेट हॉस्पिटलला ऑपरेशन झालं, त्यामध्ये बराचसा खर्च झाला. आणि वडीलच जर म्हणजे हॉस्पिटलाइज्ड असतील तर मग माझ्या शिक्षणाचं पुढं बघणार कोण?
हा.
आणि घरी कोणी शिकलेलं नव्हतं की बाबा समोर असं असते, इथे ऍडमिशन घ्यायचं.
हम्म.
आणि गावात एक परसेप्शन बनवलेलं होतं की अकरावी तर घरूनच करायची असते आणि मग बारावीला तिथं जायचं.
हा.
पण तेवढं सगळं असताना जेव्हा माझ्या दहावीचा निकाल आला आणि कळालं की मला ब्याण्णव टक्के पडले, तेव्हा माझे वडील हॉस्पिटलाइज्ड होते, बेडवर होते, ते तिथून उभा राहिले.
हम्म.
त्यांना त्या गोष्टीचा खूप आनंद होता.
आनंदाच झाला.
त्या आनंदाने त्यांचं अर्ध दुखणं बरं झालं की बाबा माझ्या मुलीला ब्याण्णव टक्के पडले. गणितातही मला शंभर पैकी शंभर मिळाले होते. आणि मग म्हणे की आता एवढे टक्के पडले पण आता हिला घरी तर ठेवू शकत नाही आणि आतापर्यंत कोणती मुलगी बाहेर शिकलेली पण नव्हती.
हा. हा.
मग त्यांनी एक पाचच्या भावानं दहा हजार रुपये आणले होते आमच्या गावाकडून, मला आठवतं. त्या दहा हजारातलं पाचशे रुपये माझं अंबडला ऍडमिशन झालं होतं आणि काहीतरी त्यांनी हॉस्पिटल हॉस्टेलचे डिपॉझिट वगैरे दिले होते. आणि तिथे फायनान्शियली मी असं त्याला फेस केलं. परंतु जेव्हा मी महाविद्यालयात गेले अंबडच्या, मी स्पेसिफिकली सांगेल की तिथे जे प्राचार्य होते, मी लहाने सर होते आणि कटारे सर होते, मी त्यांच्याशी स्वतः जाऊन भेटले आणि त्यांना सांगितलं की सर माझी अशी अशी अडचण आहे आणि मी पुढे फीस देऊ शकत नाही, माझ्या घरची अशी अशी परिस्थिती आहे.
हम्म.
तर त्यांनी मला खूप सपोर्ट केला. माझी पूर्ण एज्युकेशनल फीस, माझा मेसचा खर्च कटारे सर, लहाने सर ते स्वतः पे करायचे किंवा महाविद्यालयाच्या प्रशासनातून.
हा.
आणि अशा वेगवेगळ्या शिष्यवृत्ती किंवा जे पण महाविद्यालयामध्ये सपोर्ट करतात बाकीचे, त्यांना मग माझं नाव रेकमेंड करायचे.
हम्म.
असंच मी अकरावी बारावी तिथे शिकले. आणि ग्रॅज्युएशनच्या नंतर हा खूप महत्त्वाचा टप्पा आहे, कारण हा माझा टर्निंग पॉइंट होता. कारण आमच्या एज्युकेशनची फीस तीस हजार रुपये वर्षाला भरावी लागायची.
हा. हम्म.
एक दोन वर्षाची फीस घरून मॅनेज केली कशी तरी. आणि मग त्यानंतर तो एक प्रसंग होता माझ्या आयुष्यातून एकदम असा यू टर्न भेटला की बाबा एवढं सगळं एकदम खूप हालाकी, खूप हेल्पलेस झाले होते मी त्या सिच्युएशनला.
हम्म. हम्म.
की घरून कोविड होता, घरून इन्कम जास्त होत नव्हती आणि एवढी सगळी फीसही माझ्या घरचे देऊ शकत नव्हते.
हा.
म्हणून एखंडे सर म्हणून आहेत आमच्या महा महाविद्यालयात, मला फक्त त्यांचा परिचय माहिती होता.
हम्म.
आणि मग मी कोविडच सुरू होता त्यावेळेस मी त्यांचं घर शोधत गेले.
हम्म.
मला अंबडमध्ये त्यांचं घरही माहीत नव्हतं, फक्त की एखंडे सरांना बरेचसे लोक ओळखत असतील म्हणून मी त्यांचं घर शोधत शोधत गेले.
हम्म.
आणि नशिबानं सर घरी होते, ते महाकाळाला कारखान्यामध्ये आहे त्यांच्याकडे.
हा.
आणि मी गेले, मी सरांकडे फक्त रडत होते.
हम्म.
त्यांना विषय कळत नाही बाबा ही मुलगी रडते काऊन. मग मी त्यांना सांगितलं की सर असं असं आहे, तुम्ही जर काही केलं नाही तर माझ्या घरचे माझं लग्न करून टाकतील आणि तुम्हाला काहीतरी करावंच लागेल. मग त्यांनी महाविद्यालयात वगैरे कॉल वगैरे करून त्यांनी माझ्या शिक्षणाचा जे राहिलेले दोन वर्ष होते तो खर्च त्यांनी ऍडजस्ट करून दिला. दोन वर्षाची पूर्ण शैक्षणिक फीस माफ केली. फक्त त्या सरांमुळे मला एवढं सगळं पुढे जाता आलं. किंवा तो खूपच हेल्पलेस टाइम होता माझ्या आयुष्यातला की मला एवढी मदत करायलाही कोणी तयार नव्हतं.
हा.
आणि त्यानंतर मग माझा जेव्हा रिझल्ट लागला, पहिले मी एखंडे सरांना फोन केला की सर असं असं झालंय, माझं सिलेक्शन झालंय. तेव्हा सर खूप आनंदी होते. त्या सरांचे माझ्यावर एवढे उपकार आहेत मी म्हणू शकते जे मी नाही करू शकणार. खूप फायनान्शियली असाच खडतर प्रवास राहिलेला आहे.
आणि सगळ्या याच्यामध्ये मग हे जे अभ्यासामध्ये जी एकाग्रता लागते तर ती कशी लागत होती मग इतक्या परिस्थितीतून जायचं एक, तर त्यावेळेस तर तसं काही त्याचा प्रॉब्लेम आला नाही?
कारण कारण की ह्याच्या प्रॉब्लेम्स होत्या ना, आपल्या सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आपल्या सगळ्यात मोठं सोल्युशन असतं, सगळ्यात मोठं मोटिवेशन असतं ते की बाबा आता वडिलांनी आपल्याला पाच रुपये टक्क्यानं पैसे आणून लावले, मग आपण आपला टाइम वेस्ट कसा करू शकतो.
हम्म. हा. बरोबर.
बाकी सगळ्या मुली जरी बाहेर फिरायला गेल्या तरी आपण जाऊ शकत नाही. आपल्या मनामध्ये ते गिल्ट राहतं की नाही
हम्म.
आपल्या वडिलांनी आपल्याला एवढे पैसे करून आणले म्हणून आपण अभ्यासच करायचो.
हम्म.
प्रॉब्लेम होत्या, पण ज्या प्रॉब्लेम होत्या ना तेच मोटिवेशन होतं की आपल्याला यातून बाहेर पडायचंय, असं एक पद्धतीने तेच मोटिवेशन होतं माझ्यासाठी तर.
बाहेर. बरं. आणि तुमच्या ह्या सगळ्या प्रसंगातून अं, सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आज जे अं, शिकत आहेत तर एक मोठं अं, म्हणजे प्रेरणा घेण्यासारखी की अशा सिच्युएशन मध्ये सुद्धा तुम्ही अभ्यास केला. आणि आजच्या विद्यार्थी अनेक जणांना पाहतो की सगळ्या घरून सुविधा उपलब्ध आहेत, कशाची अडचण नाही, पण अडचण त्यांच्याकडे कशाची नसताना सुद्धा त्यांचं जे अभ्यासामध्ये लक्ष आहे तर ते बिलकुल नाही.
हम्म
तर त्या विद्यार्थ्यांसाठी ताईकडून मिळणारा जो संदेश आहे हा एक मोठा संदेश आहे की अशा परिस्थितीत राहून हे एक यश मिळवणं ही एक मोठी म्हणजे गौरवाची गोष्ट आहे. आणि ती ह्या ह्या मुलाखत जे जे विद्यार्थी बघत असतील तर त्यांनी घेतली तर त्यांना नक्कीच काही विद्यार्थ्यांचे आईवडील आज कोणत्या परिस्थितीत असतात आणि तरी विद्यार्थी ध्येयनिष्ठ असतात आणि जिथं सर्व सुखसुविधा संपन्न आहे तर ते कुठं अभ्यास करायला तयार नाहीत, कुठं यश संपादन करायला तयार नाहीत. तर त्यांनी नक्कीच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रेरणा मिळेल.
मेन प्रॉब्लेम काय राहतो विद्यार्थ्यांचा, ते मोबाईलशी खूप ऍडिक्टेड राहतात आजकाल.
तर ते मोबाईलचं सगळं अभ्यासाच्या याच्या काळात तुम्ही कसं काय हे केलं?
मी माझ्याकडे मोबाईल सेकंड इयरला आला, इथून मागे माझ्याकडे मोबाईल नव्हता
नव्हताच, परिस्थितीमुळे घेतलाच नाही.
परिस्थितीमुळे पण, आणि नंतर जरी आला तरी माझ्या मोबाईलमध्ये अजूनही मी स्पेसिफिकली इंस्टाग्रामचे सांगाल, मी इंस्टाग्राम माझ्याकडे आहे, एक एका दिवसासाठी घेते, मी आजही अनइन्स्टॉल करते.
हम्म.
आज मी गव्हर्नमेंट जॉबला आहे, माझ्याकडे भरपूर वेळ आहे, तरी पण मी एक दिवस घेते, खूपच इच्छा झाली तर आणि लगे अनइन्स्टॉल करून टाकते.
हा.
व्हॉट्सअप कामाशी काम ना स्नॅपचॅट ना युट्यूब जास्त, फक्त युट्यूबमध्ये फक्त तेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवलेले की जे माहिती मिळेल तीच माहिती.
हम्म. की ज्याच्याकडून आपल्याला काही घेता येईल.
सध्या माहिती खूप आहे, फक्त घ्यायची कोणती हे ठरवणं महत्वाचं जातं.
हम्म.
आणि मोबाईल कमीत कमी जर वापरला आणि चांगल्या कामासाठी जर वापरला, मी आज इथपर्यंत मोबाईलमुळे जाऊ शकले, कारण माझे वेगवेगळी पुस्तकं असतील, वेगवेगळे क्लासेस असतील, ते सगळे मोबाईलमधूनच मी केले.
हम्म.
फक्त कामाशी काम जर आपण मोबाईल वापरला ना तरच तो आपल्याला दुधारी शस्त्र येते.
हम्म.
तुम्ही जेवढं त्यांना चांगलं करू शकता तेवढंच त्यांना वाईटही करू शकता.
हम्म. ते वाईट. आताच आपल्या परिसरातले बाणेगावची योगिता भुमरे हिचा सुद्धा P P S I म्हणून कधी सिलेक्शन झालं द्यायचं, त्यांचा सुद्धा हाच अनुभव आहे की मोबाईल पासून दूर राहिल्यामुळे मी इथपर्यंत येऊ शकले.
हम्म. हा हा त्यांनी एम पी S C हा
म्हणजे मोबाईल हा आपल्या यशापर्यंत जाण्यासाठी एक मोठा अडथळा आहे आणि हे ह्या अडथळ्यापासून जो दूर जातात तेच कुठेतरी यशस्वी होताना दिसतात.
खूप मोठा अडथळा आहे. तेच यशस्वी.
तर त्याच्यानंतर मग पुढचं शिक्षण होऊन सर्व्हिस पर्यंत कसं आहे?
एक दीड दोन महिने झाले मी जॉईनिंग करून. मी नागपूरला आहे.
कधी जॉईनिंग झाली
माझी सोळा जुलैची जॉईनिंग आहे.
मग त्याच्यात काही तुमचा इंटरव्ह्यू वगैरे काही प्रसंग?
नाही, ग्रा माझी सरळ सेवा होती.
हम्म.
एक एक दिवसाचीच परीक्षा होती.
हम्म.
जानेवारी सोळाला माझा पेपर झाला, मार्च बाराला माझा रिझल्ट लागला आणि जुलैमध्ये आमची जॉईनिंग येऊन गेली. सहसा म्हणजे एक सहा महिन्यात पूर्ण कम्प्लिशन झालं त्याचं.
मग हे सगळं आता जॉईनिंग कुठं? नागपूरला.
नागपूरला.
तर मग आता तुम्ही त्या भागात आणि इकडच्या भागात जे जो फरक आहे म्हणजे सगळ्याच गोष्टीतला, तर तो काय अनुभवला, इकडचे पिकं तिकडचे पिकं?
हा,
मग आता
नागपूर आणि मी कधी कधी मला बरं वाटतं की मी नागपूर विभाग निवडला, कारण की मला नागपूर विभागामध्ये खूप गोष्टी शिकायला मिळाल्या.
हा
पहिली गोष्ट तर तिकडचा क्रॉपिंग पॅटर्न पूर्ण वेगळा आहे.
हा
आपल्या इकडे आपण ऊसाचे लोक, ऊस बागायतदार लोक, मोसंबी, कापूस, सोयाबीन.
हम्म ऊस, काप कापूस, सोयाबीन.
तिकडे मला जे गावं मिळाली ते पूर्ण धानाचा पट्टा आहे.
हम्म
पण मला शिकायला मिळालं की धान, मी फक्त पेपर पुस्तकात वाचलेलं की राईस असं असते, कल्टिवेशन वगैरे, पण तिथं मी प्रत्यक्षात बघितलं की कसं करतात कसं नाही. आणि त्या लोकांकडून शिकण्यासारखं पण भरपूर आहे. भाषेचा फरक आहे, आपली भाषा वेगळी, त्यांची भाषा वेगळी. आणि नागपूर नागपूरमध्येच एक डेव्हलप सिटी आहे.
हा
नागपूरचा सगळ्यात महत्वाचा भाग मला काय आवडला, तिकडे महिला सशक्तीकरण खूप मोठ्या प्रमाणात आहे. मला जी ग्रामपंचायत मिळाली, ज्या दोन ग्रामपंचायतीमध्ये मी आहे, त्या ग्रामपंचायती ऍक्टिव्ह आहे.
हम्म
तिकडे आपल्याकडच्या ग्रामपंचायती एकदा ओपन झाल्या तर पाच सहा महिने ओपन होत नाही.
नाही होत.
तिकडचे लोक कर वेळेवर देतात आणि म्हणून त्या कर दिल्यामुळे त्या लोकांना सगळ्या सुखसुविधा, म्हणजे जे काही सेवा आहेत ऑनलाईन करायचे.
हम्म
आपल्याकडे ऑनलाईन काय करायचं, एखाद्या सीएस वाल्याकडे जा, त्याच्याकडे दोनशे रुपये द्या, पाचशे रुपये द्या.
हा हा
पण तिकडे नाही, तिकडचे लोक कर वेळेवर देतात म्हणून त्यांना सर्व्हिसेस देतात. आणि पूर्ण एकदम वेल डेव्हलप्ड ग्रामपंचायती आहेत त्यांच्या.
मग तशा ग्रामपंचायती इकडं होण्यासाठी कस कसं आहे?
आणि सगळ्यात महत्वाचा रोल आपल्या सगळ्यांचा राहतो.
हम्म
आपण सगळ्यांनी जर म्हटलं, सरपंच सरपंच निवडून आलेला कशासाठी, की त्याला वाटतं की बाबा पुढच्या वर्षी पण लोकांनी मला निवडून द्यावा. त्याची इच्छा असते ना की बाबा आपण काम असं काम करावं की त्यांनी आपल्याला निवडून द्यावा.
हम्म
आपणच जर अकाउंटेबल ठरवलं, आपण वेळेवर कर दिला, तर जिकडे त्या सुख सुवि सुविधा तिकडे देऊ शकतात की ऑनलाईन करायचं असेल, सरपंच उपसरपंच अवेलेबल आहेत. इकडच्या ग्रामपंचायतमध्ये आमचे ग्रामसेवक कोण आहे आमच्या गावातल्यांना माहिती नाही, आमच्या गाव याच्यामध्ये कृषी सेवा आहे कोण आहेत त्यांना हे माहिती नाही, रोजगार सेवक कोण आहे माहिती नाही. म्हणजे अशा प्रॉब्लेम्स आहेत आपल्या इकडे. तर लोकांनी आपणच आपल्याला जर अकाउंटेबल ठरवलं की डेमोक्रेसी काय असते, की लोकांनी लोकांसाठी चालवलेलं शासन, मग हे आपणच एक इनिशिएटिव्ह जर घेतला की आमच्या इकडे असं पाहिजे, आम्हाला असंच पाहिजे, तुम्ही कर वेळेवर दिला, सरपंच का नाही करणार, त्यांना निवडून यायचंय शेवटी.
हम्म
आणि तिकडच्या महिला खूप सशक्त सशक्त आहेत. तिकडे मुलगी जर कोणती जर बाहेर गेली कोणीच तिला टोकत नाही. इव्हन ऑटो जे चालवतात ना, ऑटो चालवणाऱ्या सुद्धा महिला आहेत.
हम्म मुले
ती गोष्ट मला खूप आवडली की बाबा सायकलवर अपडाऊन करतात, ऑटो चालवतात आणि खूप, आणि त्यांना कोणीच टोकत नाही.
हम्म
आपल्या इकडे कसं एक मुलगी बाहेर गेली की बाबा हिनं असं का केलं.
हा बाहेर जाणं
त्या महिला तसं नाही. आता आम्ही ॲटोमध्ये कुठे चाल चालवताना असं आम्हाला काही प्रॉब्लेम जरी आला, एकदा काय झालं होतं, मला एरिया वेगळा होता, मी वाठोडा सांगितलं आणि त्यांनी मला समोर उतरवलं आणि मग मला माझ्याकडे शिल्लक पैसेही नव्हते. तर मग त्या एक ताई होत्या, त्या म्हणे की काही टेन्शन घेऊ नको म्हणे. त्यांनी मला वेगळ्या ह्याच्यात बसवून दिलं, त्या ॲटोवाल्याला सांगितलं यांना इथे उतरवा आणि मला एक्स्ट्रा पैसे पण दिले की तू तिथंच जा. म्हणजे तिथे महिला महिलांना सपोर्ट करतात आणि त्या भीत नाही, त्यांना वातावरणच तसं क्रिएट केलेलं.
सपोर्ट कर. तसं आहे. आणि महिला म्हणून काही सर्व्हिस करताना आता हे सांगितल्यामुळं तर काही अडचणच नसेल, जसं काही भागामध्ये अडचण येते तर ती तसं तर
हम्म. नाही, तशी काही अडचण नाही. तिकडे गेल्याच्या त्यांना एक असं छान वाटतं की बाबा इतक्या दुरून मुलगी येत आहे आणि मॅडम मॅडम म्हणून, म्हणजे एक तसा काहीच प्रॉब्लेम नाही. तिकडे शेतकरी जनरली आपण कुठेही जरी गेला तरी शेतकरी आपले साधे भोळे राहतात, असा काही अडचण तिकडे नाही.
हा.
आणि एज्युकेटेड लोक आहेत पूर्ण, तर त्यामुळं तशी काही अडचण नाही आली कधी.
बरोबर. म्हणजे आपण या सगळ्या याच्यातून पाहिलं तर अनेक अडचणी, अनेक सरांनी सुद्धा मदत केली, वडिलांनी अडचणीतून शिक्षण केलं आणि त्याला न्याय सुद्धा तुम्ही व्यवस्थित देऊन अगदी या पदापर्यंत पोहोचलात आणि जूनपासून जॉईनिंग झाली, पेमेंट ही सुरू झालं. आणि ह्या मुलाखतीच्या माध्यमातून दुसऱ्यांना पण प्रेरणा मिळाल असं तुमचे अनुभव सांगितले, त्याबद्दल या सकारात्मक न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी तुमचे आभार मानतो.
Thank you.
धन्यवाद. शरद जाधव की ज्यांची मुलगी त्यांनी शिकवून अडचणीतून शिक्षण पूर्ण केलं आणि त्याच्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं की तुम्ही कसं कसं त्यांना शिक्षणासाठी काय केलं?
आता दाजी आपली परिस्थिती साधारण आहे, तुम्हाला काय जास्त सांगायचं काम नाही.
हा हा
भाऊमुळं तुम्हाला बुडते शेंडा परिचय सगळा माहिती की आपलं सहा एकर क्षेत्र आहे आणि सहा एकर क्षेत्रामध्ये दोन लेकराचं फायनल करणं एवढं सोपं नाही.
हा हा हा
पण आजच्या कलियुगामध्ये मुलगी जिद्द आणि चिकाटी असल्या कारणामुळं कुठं गेली तर अजून अपयश आलंच नाही.
हा.
सरला भेटून नाही सर भेटले तर सरला म्हणजे अशी अशी अडचणी आमच्या घरची परिस्थितीत नाही, तुम्ही जर म्हटलं नाही काम केलं तर मग ते घरचे लगेच लग्न करून टाकते,
पण तुम्हाला असं का वाटलं आता पुढच्या शिक्षणाला लोक बाहेर मुली पाठवत नाहीत, पण तुम्हाला त्याच्याबद्दल कसं वाटलं?
पाठवत नाही. हो नाही. आता त्याची बरेच लोकांचं असा गैरसमज होता, पण अशी म्हणजे आपण तीर्थपूरला जिल्हा परिषदमध्ये आपण सातवीच शिक्षण झालेलं आहे आपलं, पण अशी जिद्द होती की जे लोक आपल्याला नाव ठेवत होते म्हणजे ह्या लोकांचा ह्याला ऑटोमॅटिक असं त्याला गुपचूप करायचं, काहीतरी स्वप्न म्हणून आपल्याला काहीतरी जगापेक्षा वेगळंच करायचं.
ते हा हा
त्याच्यामुळे तिला म्हणलं कुठपर्यंत काय लागायचं लागू त्यासाठी आपण सज्ज.
पैसे कसे मॅनेज केले?
आणि तुमचं ऑपरेशन झालं त्या टायमाला आर्थिक अडचण,
हो, आम्ही संजीवनीला ऍडमिट होतो, पण ते तिथं कळलं की आपल्या मुलीला दहा ब्या दहावीला ब्याण्णव टक्के पडले.
आणि गणितात किती पडले होते?
ते गणितात तर शंभर असल्यामुळे ते आनंदच मावाना. तर दाजी मी
ते काही आजार झालता ते तर
हो तो आजार तर तो मनियार सर म्हणला चौथ्या दिवशी बेडवरला पेशंट वर आला म्हणे, पहिलाच पेशंट म्हणलं, नाही तर सात हो हो मिळाले.
हम्म. हम्म. हा, हो. आणि त्याचं कारण एकच होतं की तुमच्या मुलीने मिळालेले मार्क.
मग तो म्हणला सहा दिवसाच्या आत पेशंट वर येऊच शकत नाही मधल्या मधल्या. तर ते म्हणजे चौथ्या दिवशी पेशंट आला, ते म्हणले आता फोटो काढून घ्या.
हा.
म्हणलं नाही, पण म्हणलं आपली मुलगी ब्याण्णव टक्के घेतली. घरी आलो तर झोपलेला जमाना, गण भाऊ होते, पुतणे होते, सगळे होते दाजी, पण ते कोणी आहे ना तिचं ऍडमिशन घ्यायला आंबाडी.
हा. हा.
आणि तिथं दहाच मिनिटाचं काम होतं.
हा.
मला मोटरसायकल नव्हती एवढं त्याची, मला बसता येत नव्हतं मोटरसायकल, गाडी बसता येत.
हा.
पण तिच्या आनंदामुळे गेलो तिथं, तर तिथं ते सर लोक कॉन्टॅक्ट तिचं ऑपरेशन ते
हम्म.
रिझल्ट लागल्याच्या नंतर तुम्हाला कसं वाटलं?
रिझल्ट ते सगळं चट दुःख विसरून गेले सर.
हा. हा. आणि ज्यावेळेस मुलगी आता सर्व्हिसला लागली, तुम्ही एवढा खर्च, त्यावेळेस काय वाटलं?
हम्म. नाही, आता दादी तिचं सतरा सिलेक्शन सतरा मार्च पंधरा मार्चला वाढदिवस होता आत्ता, तर सतरा एक मार्चला तिचं सिलेक्शन झालं.
हा. हा. हा.
आणि दहा बारा का सतरा समजा,
बारा मार्च.
हा.
सतरा जुलैला, तर मग ती दहा जुलैला तर लगेच रिटर्न गेली. तिनं ते कोण सांगितलं, तिचा भाऊ आता संभाजीनगरला दोन वर्ष होते मुलगा, तर तो बीएससी ॲग्री करतो, त्याला नेटला चारशे पंचवीस पडले आणि सी ई टीला शहाण्णव टक्के.
हा.
तर त्याचा आत्ता बदनापूरला ॲडमिशन केलं मी चार दिवसापूर्वी, तर तो कृषीचं करतोय.
हा.
तर तिचं तेव्हा मला मुलांनी फोन लावला की पप्पा आपल्या तिचं सिलेक्शन झालं. मी म्हणलं कधी पेपर द्यायला माहित नाही, कधी तिनं असं सांगितलं नाही की ह्या महिन्यात येईन का कधी येईन काही विषय.
हा.
तर सिलेक्शन झाल्यावर सांगितलं तर आपला विश्वास बसाना.
मेन म्हणजे आम्ही दोघं
की झालंय मग.
हो
राहत होतो ना, मी स्वयंपाक करून शिकले होते तिथे.
हो हो. तर ते भैयासाहेब म्हणले सगळे कितीतरी विद्यार्थी अभ्यास करून मेस करून शिकत आहे साहजिक आहे, पण तू स्वयंपाक करून केलं म्हणल्यावर एवढं सोपं नाही. हो हो.
त्यावेळेस कशी मानसिकता झाली, म्हणजे आपण दुसऱ्याच्या घरी स्वयंपाक करायचा
मी संभाजीनगरला जेव्हा गेले, मी आणि माझा भाऊ आम्ही दोघं एका रूम मध्ये राहायचो. सिंगल रूम होती, दोन हजार रुपये रेंट होता. मला घरून पाच हजार रुपयेच मिळायचे की तुमच्या दोघाचा खर्च तू मॅनेज कर.
हम्म.
दोन हजार रुपये त्याच्यात जायचे. म्हटलं मेसमध्ये, मेसचा खर्च दोन हजार रुपये पर हेड राहतो संभाजीनगरमध्ये. आणि म्हटलं त्यात जर पैसे गेले तर मग जमणार नाही. मग म्हटलं नाही, आता आपण स्वयंपाक करू. मला फार फार तर पोळ्या येत होत्या, मी कधी भाजी नव्हती केलेली घरी.
हा.
मग पण मग सकाळी उठायची मी पाच वाजता, पाच ते सात वाजेपर्यंत माझे लेक्चर करायचे. सात ते पाच ते सात केले की एक दोन घंट्यात मी स्वयंपाक माइंडसेट बनवून ठेवायची की दोन घंट्यात आपला स्वयंपाक झाला पाहिजे. माझी आई सगळं सामान वगैरे द्यायची, पण पूर्ण स्वयंपाक करायचा, मग लॅबला जायचं. एकदा लॅबला गेले ते डायरेक्ट संध्याकाळी नऊ साडेनऊला यायची.
मग ते
तर दोघांचा जो मेसचा खर्च वाचव वाचवला जायचा.
हम्म. वाचा.
पण जनरली कसं राहतं मेंटॅलिटी की स्वयंपाक करशील तर तुझा खूप वेळ जाईल. पण ठरवलं ना की मी दोन घंट्यात स्वयंपाक, दोन अडीच घंट्यात माझा स्वयंपाक आवरायची मी. मी लॅबला जायची, मी लॅबला दहा साडे दहा वाजता गेले, डायरेक्ट संध्याकाळी नऊ साडेनऊला मी घरी यायची. आणि नऊ साडेनऊला आल्याच्या नंतर मी दोन वर एक वर्ष संभाजीनगरला होत्या, मी मोस्टली नव्वद टक्के रात्रीच्या टाइमला फक्त खिचडी खाल्ली. फक्त एक टाइम पूर्ण खिचडीवर काढत होते.
खर्चामुळं का कमी वेळामुळं?
वेळेमुळे पण, कारण स्पर्धा परीक्षेत जर आपण गेलो ना सर, आपला वेळ कसा मॅनेज करायचा खूप मोठा प्रश्न राहतो की आपल्याला तितका पूर्ण वेळ तेवढा देता येत नाही. म्हणून मग स्वयंपाकात वेळही जायचा आणि मग म्हटलं म्हटलं की जाऊ द्या आता जेवण केल्याच्या नंतर झोपायचंच आहे, तर मग खिचडीवरच हे करून यायचं. पण स्वयंपाक करून मी शिकले आणि त्या गोष्टीचं म्हणजे मोस्टली कारण देतात की बाबा स्वयंपाक करून अभ्यास होणार नाही, पण ते कारण असू शकत नाही, कारण की मी त्यातून शिकले. आणि ती गोष्ट एक आपल्याला एक हे देते की बाबा आपले दोन घंटे स्वयंपाकात जाणार आहे तर आपण त्याच्या अगोदरचा टाइम आपण चांगला युटिलाइज करू वगैरे.
आता दर्जी संभाजीनगरला रूम होती, तर त्या ह्यानं आपल्यासारखा व्यक्ती जर गेलाच तर ते मला ह्या मुला मुलीमध्ये काहीतरी घेण्यासारखं आहे. आता पिंपरखेडला शाळेत म्हणजे आमचा कार्यक्रम होता, तर तिनं सांगितलं की कोणता विद्यार्थी असो की मुलगी असो, तिनं जर ठरवलं तर तितक्या टायमात अभ्यास, तितक्या टाइम जेवण, तितक्या टाइम बाहेर जायचं, सगळं करून सगळं टायमाला जर केलं तर सर्व काही व्यवस्थित होतंय, काहीच अडचण नाही. टाइम आणि वेळ द्यायला. आता गणू फर्स्ट इयरला आहे, तर त्यांना बरोबर टाइम द्यायला लागला भितडीवर की ह्या टायमात आपण जेवण करायचं.
आता मुलासाठी सुद्धा तुम्ही खर्च करताय आणि आता तर आधार झाला की
तो पण ॲग्री. हा
नाही.
हा तर दोघांचा जो मेसचा खर्च वाचव
त्यांचं सिलेक्शन झालं.
हम्म.
वाचवला जायचा.
वाचा.
पण जनरली कसं राहतं मेंटॅलिटी की स्वयंपाक करशील तर तुझा खूप वेळ जाईल. पण ठरवलं ना की मी दोन घंट्यात स्वयंपाक, दोन अडीच घंट्यात माझा स्वयंपाक आवरायची मी. मी लॅबला जायची, मी लॅबला दहा साडे दहा वाजता गेले, डायरेक्ट संध्याकाळी नऊ साडेनऊला मी घरी यायची. आणि नऊ साडेनऊला आल्याच्या नंतर मी दोन वर एक वर्ष संभाजीनगरला होत्या, मी मोस्टली नव्वद टक्के रात्रीच्या टाइमला फक्त खिचडी खाल्ली. फक्त एक टाइम पूर्ण खिचडीवर काढत होते.
खर्चामुळं का कमी वेळामुळं?
वेळेमुळे पण, कारण स्पर्धा परीक्षेत जर आपण गेलो ना सर, आपला वेळ कसा मॅनेज करायचा खूप मोठा प्रश्न राहतो की आपल्याला तितका पूर्ण वेळ तेवढा देता येत नाही. म्हणून मग स्वयंपाकात वेळही जायचा आणि मग म्हटलं म्हटलं की जाऊ द्या आता जेवण केल्याच्या नंतर झोपायचंच आहे, तर मग खिचडीवरच हे करून यायचं. पण स्वयंपाक करून मी शिकले आणि त्या गोष्टीचं म्हणजे मोस्टली कारण देतात की बाबा स्वयंपाक करून अभ्यास होणार नाही, पण ते कारण असू शकत नाही, कारण की मी त्यातून शिकले. आणि ती गोष्ट एक आपल्याला एक हे देते की बाबा आपले दोन घंटे स्वयंपाकात जाणार आहे तर आपण त्याच्या अगोदरचा टाइम आपण चांगला युटिलाइज करू वगैरे.
शाळेत म्हणजे आमचा कार्यक्रम होता, तर तिनं सांगितलं की कोणता विद्यार्थी असो की मुलगी असो, तिनं जर ठरवलं तर तितक्या टायमात अभ्यास, तितक्या टाइम जेवण, तितक्या टाइम बाहेर जायचं, सगळं करून सगळं टायमाला जर केलं तर सर्व काही व्यवस्थित होतंय, काहीच अडचण नाही. टाइम आणि वेळ द्यायला. आता गणू फर्स्ट इयरला आहे तर त्यानं बरोबर टाइम द्यायला लागला भितडीवर की ह्या टायमात आपण जेवण करायचं, ह्या टायमात
आता मुलासाठी सुद्धा तुम्ही खर्च करताय आणि आता तर आधार झाला की
तो पण ॲग्री. हा
नाही.
हा
त्यांचं सिलेक्शन झालं.
आता तिनं तिकून पैसे टाकले, दोयचं ऍडजस्ट होतं. आता मग ती जास्त जास्त टाकायचं नाही, तर त्याचं बदनापूरला ऍडमिशन घेतलंय आता.
पण ते असं म्हणतात ना की आपण असं जेव्हा दुसऱ्यांचे लेक्चर ऐकत असतो, दुसऱ्यांची मुलाखत ऐकत असतो, तेव्हा एक असं असतं की बाबा हे होत असन, कसं होत असन.
हो हो.
पण आपण एका गोष्टीत सतत झटत राहिलं ना, ती गोष्ट होतेच होते. आपण शेतामध्ये पीक लावलं, त्या पिकाचं उत्पन्न किती येईल आपण हे पूर्ण सांगू शकत नाही. पण बाबा त्याची रोव ते लावायच्या आधी शेत नीट करणं, तिथे सगळं लावणी करणं, खुरपणं, त्याला खत देणं, फवारणी देणं, आपण हे सगळं करू शकतो. आपल्याला माहित नाही ना की ऐन टायमाला काय होऊ शकतं ते. म्हणून भगवद्गीतेत सांगतात ना की फळाची अपेक्षा न धरता आपलं कर्म करत जाणं. आपलं कर्म काय काय की दहावीला आहे आपण आपला चांगला अभ्यास करायचा, बारावीला आहे आपण आपला अभ्यास करायचा, आपण आपलं काम करत जायचं.
ते कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन.
हा फळ हा फळाची अपेक्षा न करता फक्त आपलं काम करत जायचं. माझा रिझल्ट येईन का, माझं लागणच का, फक्त त्याच गोष्टीत आपण वेळ वेस्ट घालण्यात काही अर्थ.
आणि आजच्या विद्यार्थ्याला एक काय संदेश देणार एक, अं,
पहिली गोष्ट, आजकाल बऱ्याचशा विद्यार्थ्यांना फॅसिलिटीज सगळ्या आहेत की त्यांच्या आई वडिलांनाही वाटतं की त्यांनी शिकावं. तर पहिली गोष्ट ही राहते की त्यांच्यामध्ये काहीतरी आई वडिलांचाही एक गोष्ट चुकते की त्यांना ना त्या गोष्टीची जाणीव करून देत नाही की तुम्हाला याची गरज आहे. बऱ्याच आई वडील वडील मुलांना असं वाटतं की माझ्या आई वडिलांची एवढी प्रॉपर्टी आहे, मी का शिकू. म्हणून आई वडिलांनी सगळ्या गोष्टी त्यांना एवढ्या इझिली अवेलेबल झाल्या नाही पाहिजे. प्रत्येक गोष्ट जर सहज मिळाली त्या गोष्टीची किंमत राहत नाही. जेव्हा आपले तीन घंटे जर त्या स्वयंपाकात जात असतील तेव्हा त्या तीन घंट्याची किंमत कळते, त्या तीन घंट्याची किंमत काय. म्हणून काहीतरी त्याग असला पाहिजे. आणि ज्यांना खरंच करायचंय की बाबा माझी परिस्थिती नाहीये किंवा बऱ्याचशा अडचणी आहेत, पण ज्यांना काहीतरी करायचंय कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये, नीटमध्ये असेल किंवा कशातही, तर बाकीचे जे सांगतात की हे खूप अवघड आहे, नीट खूप अवघड आहे, स्पर्धा परीक्षा खूप अवघड आहे, स्पर्धा परीक्षेत लोक लागत नाही, मुलगी आहेस मुलगी कुठे लागशील, ओपन कॅटेगरी ओपन मधून लागत नाही.
आरक्षणाचा विषय.
आरक्षणाचा विषय राहतो. परंतु तुम्ही आपल्याला ओपन जरी असलं तरी पन्नास टक्के आरक्षण असतं किंवा कोणतीही जरी कॅटेगरी असेल, आरक्षण नंतरचा मुद्दा आहे, कधी तुमचा पूर्ण अभ्यास झाल्याच्या नंतर, पण त्याच्या अगोदर तुम्हाला अभ्यास करायला पाहिजे. अडचणी आहेत, परंतु तुम्ही सतत, मला असं वाटतं की त्या गोष्टीवर आपण नेहमी काम केलं पाहिजे. अडचणीवर फोकस न करता जे सोल्युशन आहे त्या सोल्युशनवर नेहमी काम करत राहिलं तर नक्कीच यश मिळतं.
सतर्क राहा.
आणि मी खूप हंबल बॅकग्राऊंड मधून आलेली आहे, झिरो मधून मी सगळं क्रिएट केलं, म्हणून मी एक गोष्ट अश्युअरली सांगू शकते, तुम्हाला जर करायचं असेल, तुमची इच्छा असेल तर मार्ग सापडतो म्हणजे सापडतोच.
की अशी प्रेरणादायी मुलाखत तुम्ही म्हणजे मुलाखत म्हणजे अनुभव सांगितला
हा.
हो.
त्याबद्दल तुमचे आभार.
राम.
ठीक.